नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये. दुपारीच फुलणारी आणि सूर्यास्ताआधी मिटणारी पांढरी ट्रम्पेट हीच ती नागीण. याचं शास्त्रीय नाव डिस्टिमेक डिसेक्टस. पान इतकी डिसेक्टेड की जणू हिरव्या तारकांचाच पंखा. मॉर्निंग ग्लोरी कुळातील बहुवर्षायू वेल, खोड केसाळ, डावीकडे गुंडाळून 3 ते 4 मीटरपर्यंत धडधड पसरते. पानं पामेट, खोल विभागलेली, 3 ते 7 मुख्य खंड, प्रत्येक खंडावर 5 ते 7 कपारी. फुले पांढरी, घनगोल, फनेल शेप, कधी मध्यभागी गुलाबी जांभळट स्पर्श. दुपारी उमलतात आणि संध्याकाळी मिटतात. हाच तिचा सिग्नेचर मूव. याचे जुने शास्त्रीय नाव मेरेमिया डिसेक्टा, आता डिस्टिमेक डिसेक्टस. नाव बदललं पण ग्लॅमर नाही. उष्ण प्रदेशात शोभेची वेल म्हणून लोकप्रिय. फुलधारणा बहुधा फेब्रुवारी, एप्रिल, जुलै आणि सप्टेंबरमध्ये. फळ कागदी, गोलसर कॅप्सूल. उघडल्यावर आतल्या डब्यात दोन काळ्या बिया. गेट, कुंपण, आर्चसाठी परफेक्ट. परागीकरण करणारे कीटक आकर्षित करते. काही प्रदेशात पारंपरिक वापरांचा उल्लेख असू शकतो, परंतु प्रबळ पुरावे नसल्याकारणाने याचा वापर वैद्यकीय सल्ल्यानेच करावा.